तर आज आपण मॅडमना शाळेमार्फत एक गोड निरोप म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलाय. तर मॅडमना निरोप देणं हे म्हणजे नियमात आहे म्हणून आपण निरोप देतोय. त्यांना वेळ मिळेल तसं त्या शाळेत येत जातील. आपण बोलवलं की त्या नक्की हजर राहतीलच आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्याला वेळोवेळी मिळेल. मॅडम,
माझे नाव ईश्वरी सचिन पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोतले. मी आता तिसरीमध्ये शिकत आहे. आमच्या मॅडमविषयी काय आणि किती बोलू, त्या आम्हाला कधी परक्या वाटल्याच नाहीत. वेळप्रसंगी कठोर होऊन त्यांनी आम्हाला शिस्त लावली. आम्ही चुकल्यावर आम्हाला शिक्षा केली. त्याबरोबर आईसारखी माया लावली, आमची काळजी घेतली. मॅडमचा आवाजही खूप सुंदर आहे. मॅडमनी आम्हाला शिकवलेल्या भक्तिगीते, गवळणी अजूनही आमच्या पाठ आहेत. मॅडम, तुमची आम्हाला खूप आठवण येते. अजूनही पाटील मॅडम आल्या की तुम्ही आला असे वाटते, तुम्ही आला असे वाटते. मॅडमसाठी मी एक कविता वाचून दाखवणार आहे, ती सर्व शिक्षकांसाठी आहे. शिक्षक चालायला नाही चालवायला शिकवतो, बोलायला नाही बोलून दाखवायला शिकवतो, खायला नाही खाऊ घालायला शिकवतो, विश्वास मिळवायला नाही टिकवायला शिकवतो, आत्मसन्मान घ्यायला नाही कमवायला शिकवतो, शिकन शिक्षण शिकायला नाही शिकून घ्यायला शिकवतो, पैसा कमवायला नाही दान करायला शिकवतो, प्रेम मिळवायला नाही वाटायला शिकवतो, नाती तोडायला नाही जपायला शिकवतो, आधार घ्यायला नाही द्यायला शिकवतो, आयुष्य फक्त घालवायला नाही ते जगायला शिकवतो, ते जगायला शिकवतो. आमच्या मॅडमनी अगदी अशाच आहेत. आमच्या मॅडमनी अगदी अशाच आहेत. शेवटी मी जाता जाता एवढेच म्हणते, मॅडम तुम्ही जे आम्हाला शिकवलं त्याची आठवण ठेवून तुमचं, शाळेचं, आई वडिलांचं, गावाचं नाव मोठं करू. मॅडम, तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही आम्हाला नक्की भेटायला या. मॅडमचा यापुढचा प्रवासही सुख सुख समाधानी आरोग्यदायी ठरव ठरव ठरवते हीच प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे शांत बसायचं.
अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दामोदर मॅडमबद्दल काही सांग चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे. पहिली दुसरीत मी पहिली दुसरीत असताना मी मी मॅडमनी मला शिकवलं. मॅडम मॅडमनी मला शिकवलं. मॅडम मॅडमनी आणलं. मॅडमनी लाड पण केला आणि मग मला आम्हाला खेळायला पण सोडलं. पण पहिली दुसरीतच मॅडम रिटायर झाल्या म्हणून आम्हाला अजून दोन वर्ष अजून दोन वर्ष मॅडम शिकवायला असाय पाहिजे होत्या. मॅडममुळे आज मी मॅडममुळे एवढा मोठा झालो, मोठा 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 झालो, तिसरी चौथीत गेलो. म्हणून मॅडम तुमचा आशीर्वाद, तुमचा तुमचा लाख आशीर्वाद, लाखमुळे आशीर्वाद आम आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहू दे. अस असंच तुमचं प्रेरणा आमच्यावर येऊ दे आणि तुम्ही येत जात राहा. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही शाळेत येत जात राहावे अशी माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे ही भावना सगळ्यांचीच आहे आता, खरं तर सगळेच हे करतायत. यानंतर आणखी कोण मनोगत व्यक्त करणार आहे का मुलांच्या मध्ये? अभिनवच्या म्हणजे मनातल्या ज्या भावना त्यानं व्यक्त केल्या तेच सगळं इतर विद्यार्थ्यांच्या सुद्धा मनात येतं. कारण कसं आहे की आम्ही शिक्षक म्हणून काम करत असताना आम्ही स्वतःच्या मुलांना वेळ कमी देतो, जास्त वेळ ह्या मुलांच्या सोबत असतो. त्यामुळं घरच्या मुलांवर जेवढा जीव असतोच त्याच्यापेक्षा जास्त शाळेतल्या मुलांवरती जीव असतो. कारण प्रत्येक मुलाची जबाबदारी असते आणि तुम्ही ज्या विश्वासानं मुलं आमच्याकडे पाठवता तो विश्वासही सार्थकी लावायचा असतो. आणि खरंच म्हणजे ह्या मुलांना जरी दुखलं खुपलं तरी त्याचा त्रास आधी आम्हाला होतो आणि नंतर मग तो तुम्हाला आम्ही कळवतो की बाबा काही जरी शाळेत घडलं किंवा कमी जादा जरी काही लागलं तरी आम्ही म्हणजे ती मुलं न सांगता म्हणजे तुमच्यापर्यंत पण त्या गोष्टी न हे करता त्या त्या गोष्टी मुलांना पुरवल्या जातात. आणि खरंच तितकं प्रेम मॅडमनी दिलं या मुलांना. आणि पाच वर्ष एकट्यानं शाळा सांभाळून गुणवत्ता टिकवणं खरंच ही खूप म्हणजे प्रेरणादायी बाब आहे. आणि मॅडमचं काम तसंच उत्कृष्ट आहे आणि ईश्वर कृपेनं त्यांना त्याचा लाभही मिळतोय. मॅडमचं आरोग्य अजूनही चांगलं आहे, यानंतरही चांगलं राहील निश्चितच. आणि यानंतरही त्या अशाच विद्यार्थ्यांसाठी काम करत राहतील, त्यांची तळमळ तशीच राहील आणि ह्या विद्यार्थ्यांचं प्रेम सुद्धा मॅडम तुमच्यावर शेवटपर्यंत असंच राहील. जिथं
मुलांसाठी हे करा ते करा, मुलां शाळेत येण्यासाठी त्यांची तळमळ खूप असायची की बाहेर नाही गेले पाहिजेत विद्यार्थी, शाळेतच आले पाहिजे, आपल्या जिल्हा परिषदमध्येच ते शिकले पाहिजेत, अशी त्यांची तळमळ असायची. सगळ्यांना ते सांगायच्या की पालकांना सांगा मुलं येऊ द्या. आणि खरंच मॅडमनी शाळेसाठी पण खूप केलं, मुलांसाठी पण केलं, मुलं तयार झालीत. मॅडमना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
आणि शिक्षण वगैरे चांगलं आहे आणि त्यांची पद्धत पण शिकवायची चांगली आहे. आम्हाला असं वाटतंय अजून एक तासभर ह्या शाळेत सकाळी लवकर शिकवायला यावा असं वाटतंय.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोतले या शाळेच्या उपशिक्षिका
आविनो फोन ठेव बाळा.
माननीय विजूताई खाशाबा धामवडकर या
ए
वयाची अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त त्यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ,
पुढं बघ, पुढं बघ की.
ए ए
सत्कार समारंभ या ठिकाणी शाळेच्या वतीनं प्लस ग्रामस्थ एस एम सी म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती च्या वतीनं या ठिकाणी आयोजित केला.
ए फोन बंद करा.
पटसंख्येचा विचार करता खूप चांगला कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांना पहिल्यांदा धन्यवाद देतो. कारण मॅडमची सेवा मॅडम सांगतीलच, पण त्यांच्यापेक्षा जरा स्पष्टपणे मी सांगू शकतो म्हणून मी बोलतोय.
कारण तुमच्यासारख्याच त्या थोड्या शिक्षिका असल्या तरी त्यांचा एक गुण आहे फक्त की मुलं आणि त्यांची गुणवत्ता, त्याबाबत हातखंडा काम त्यांचं आहे.
मनापासून त्यांनी काम करण्याचा प्रयत्न प्रत्येक ठिकाणी केला. खूप चांगल्या पद्धतीनं त्यांची सेवा, म्हणजे त्यांचं नशीब त्या बाबतीत चांगलं आहे. त्यांनी स्वतःचं काम बी प्रामाणिकपणे आपल्या सेवेत त्यांनी चांगलं काम केलं आणि या कामाची एक छोटीशी म्हणता येणार नाही चांगली पोचपावती तुम्ही सर्वांनी उपस्थित राहून मॅडम बद्दल असणारं प्रेम हे मला दिसून आलं. यापुढेही मॅडम तुमच्या शाळेमध्ये काही अडचण असेल, एका दिवशी तुम्हाला वाटलं मॅडम उद्याच्याला या, तर तुम्ही केव्हाही बोलवा. अशा हा त्यांचा सेवेचा प्रवास होता.
आज माझ्या सेवा गौरव समारंभासाठी सर्वजण आलात, त्याबद्दल मी सर्वांचं स्वागत आणि आभार मानते. आता माझं सर्व्हिसच्या बाबतीत काय होतं ते सगळं सरांनी सांगितलं, तरी मी थोडं सांगणार आहे. माझी एकूण सेवा अडतीस वर्ष तीन महिने झाली. माझं माहेर नेरली. नेरलीमध्ये माझी अपॉइंटमेंट झाली. ज्या शाळेत मी शिकले त्याच शाळेत मी नोकरी केली आणि ज्यांनी मला शिकवलं त्यांच्याबरोबर मी नोकरी केली, याचा मला अभिमान वाटतो. तिथं नेरलीमध्ये असताना मला कोण मॅडम म्हणत नव्हतं, बाई म्हणत नव्हतं, सर्व मुलं मला ताई म्हणायचे. शाळेत गेलं की ताई म्हणायचे. म्हणजे मला इतकी आपुलकी म्हणजे झालेली होती. तसं माझे आई वडील शेतकरीच होते. आम्ही बहीण भावंड तिघं, दोन बहिणी एक भाऊ. आईची आणि वडिलांची इच्छा माझी भरपूर शिकण्याची, माझ्या मुलीनं शिकलं पाहिजे, आणि तसं तिनं तिने आम्हाला बहीण भावंडांना शिकवलं. वडील आमचे शेतकरी, सर्वात मी मोठी, मार्गदर्शन कोणाचं नाही, एकट्यानं अभ्यास करायचा, एकट्यानं शिकायचं आणि कुठंही जाताना वडील माझ्या बरोबर असणार. तसं शिक्षण मी जरी नोकरीला लागले तरी सुद्धा मी शिक्षण थांबवलं नाही. नेरलीला असताना दहावी झाल्यानंतर डी एड केलं. डी एड दोन वर्षाचं झाल्यानंतर लगेच नोकरी लागली. म्हणजे वयाच्या एकोणीसाव्या वर्षी मला नोकरी लागली. त्यामुळे सर्व्हिस करायला जास्त वेळ गेला. जरी नोकरी लागली तरी शिक्षण मी सोडलं नाही. सकाळी कॉलेज करायचं आणि दहा वाजता येऊन शाळा अटेंड करायची. पण माहेरी होतं म्हणून शिक्षण जमलं. जर इकडं असते तर पुढचं शिक्षण माझं झालं नसतं, तिथंच थांबलं असतं. तिथं कडेपूरचं कॉलेज जवळ होतं, मग कडेपूरला बी ए पर्यंत केलं. कॉलेजच्या मैत्रिणी होत्या, त्यांनी नोट्स पुरवल्या. घरी येऊन आपला अभ्यास करायचा आणि फक्त परीक्षेपुरतं जायचं. तिथून नंतर एम एल ॲडमिशन घेतलं एच एम कॉलेजला, ते बी तसंच. रविवारचा फक्त एक दिवस कॉलेज करायचं, अभ्यास करायचा आणि मग पुढे जायचं. नंतर आता म्हणलं बी ए झालं, एम ए झालं, आता बी एड कशाला ठेवायचं, म्हणून बी एड ही झालं. एकोणीसशे त्र्याण्णवला माझं बी एड झालं. अशा प्रकारे माझा शिक्षणाचा कार्यक्रम झाला. माहेरी सेवा दहा वर्ष झाली. नंतर पाटण तालुक्यातून सुरुवातीला आईच्या घरी असल्यामुळं कामाचं काही टेन्शन नाही. आईच्या ताटावरचं खायचं, घंटा वाजली की शाळेत पळायचं, नंतर पाच वाजता यायचं. पण इकडं आल्यानंतर मग जरा ताप होऊ लागला. स्वयंपाक बघायचा, मुलाला बघायचं, शाळा बघायची. रोज शाळेत जायला मला अकरा, कारण कधी स्वयंपाक एवढा पूर्ण केलाच नाही. आणि व्यापच व्याप सगळं, शाळा बघायची, परत मुलाला बघायचं, आणखीन हे सगळं करायचं म्हणल्यानंतर सगळं आटापेटा करत तर अकरा वाजायचं. मग आपल्या माझ्या स्टाफ मेंबर नांगरे मॅडम होत्या ढेबेवाडीच्या, मग त्या समजून घेत होत्या. मला जे मुख्याध्यापक लाभले ते सगळे माझे मुख्याध्यापक चांगले होते. नेरणीला तर मुख्याध्यापक माझे होते सातवीपर्यंतची शाळा होती. परीक्षा जवळ आली की मला मुख्याध्यापक म्हणणार, मॅडम पेपर आहे ना, मी शिकवतो मुलांना, तुम्ही आतमध्ये जाऊन ऑफिसमध्ये अभ्यास करा. म्हणजे इतका त्यांचा प्रतिसाद मला चांगले होते. जे माझे पहिले भाग भाग विस्तार अधिकारी होते, पेंडे साहेब म्हणून होते, त्यांचं तरी अतिशय मार्गदर्शन जायचं. मॅडम म्हणले, आमच्या तोडीच्या तुम्ही मॅडम आहात, त्यामुळं म्हणले तुम्ही आम्हाला, आम्ही तुम्हाला कमी नाही समजणार. म्हणजे सगळ्यांचं सहकार्य मला शिक्षणाच्या बाबतीत लाभलं आणि त्यामुळं माझी सेवा आणि माझं शिक्षण हे पूर्ण झालं. तिथून पुढचा काळ पाटण तालुका, नंतर कराड तालुका, सरांचं मार्गदर्शन आणि त्यामुळं पूर्ण सेवा माझी चांगली गेली. मला ज्या गावात शाळेला गेले तिथले पालक यांचं सुद्धा सहकार्य मला चांगलं मिळालं. शाळा व्यवस्थापन समिती यांचं सुद्धा सहकार्य मला चांगलं मिळालं. आणि आता या ठिकाणी मी पोतले या गावी सहा वर्ष सेवा केली. इथल्या मुलांचं, पालकांचं, शाळा व्यवस्थापन समितीमधल्या लोकांचं आणि एक वर्ष आमच्या मॅडमचं.
सहकार्य मला चांगलं मिळालं, पण आता आता मला शाळा सोडून जाताना अतिशय वाईट वाटते, कारण पहिल्यासारखं मला आता अधिकारवानानं मुलांना बोलता येणार नाही किंवा हे करता येणार नाही आणि त्यामुळं तो शाळेचा काळ वेगळाच असतो आणि त्यामुळं पूर्ण सेवा माझी चांगली गेली आणि त्यातल्या त्यात जास्त सहकार्य मला सरांचं लाभलं, त्यामुळं मला काही सर्व्हिसचं एवढं जास्त टेन्शन आले नाही. नाही एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते.
तर सर्वप्रथम इथं उपस्थित असणारे सर्व पालक, सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व विद्यार्थी, उपस्थित असणारे सत्कार मूर्ती धामोडकर मॅडम, धामोडकर साहेब या सर्व हे सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आणि शंभर टक्के पालक उपस्थित राहिले. म्हणजे खरंच मॅडमचं काम बोलतंय तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळं. मॅडमनी तेवढं काम केलं, मुलांसाठी काम केलं, तुम तुमच्यावरती तितकंच प्रेम केलं आणि त्याचाच म्हणजे परिणाम म्हणून तुम्ही इथं सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. सर्वांनी मॅडमविषयी मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानते. आणि या कार्यक्रमाची गोड शेवट आपल्या मुलांच्या गवळणीनं होऊ द्या, कारण मॅडमनी गवळणी इतक्या छान मुलांना शिकवल्यात. रोज मुलं मागे लागायची, मॅडम एक गवळण म्हणू का, मॅडम एक गवळण म्हणू का. आणि तर मुलांच्या आणि मॅडमच्या आवडीची एक गवळण मुलं म्हणतील आणि त्यानंतर मग मुलं बाहेर शाळेच्या बाहेर आपण एक फोटो घेऊ पालकांचा आणि मुलांचा, आणि नंतर मग जेवणाचा कार्यक्रम होईल आणि या कार्यक्रमाचा शेवट होईल.
ओरडायचं नाही.
छान छान.